हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोना आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे sona's family vlog. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि आपले व्लॉग नेहमी बघत राहा. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून समजलंच असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आज मी एका नवीन विषयावर व्हिडिओ घेऊन आली आहे तुमच्यासाठी, ते पण तुमच्यासाठी खास म्हणजे खूपच खास. तो असा विषय आहे की मला खूप दिवसापासून माझ्या परिचयाचे एक ताई आहे, त्या खूप दिवसापासून मला म्हणत होत्या की ताई तुम्ही कोणती ड्रिंक घेता ज्याने की तुमचं खूप वजन कमी झालं आहे. तर मी त्यांना सांगू इच्छिते की आज मी त्यांच्यासाठीच हा स्पेशल व्हिडिओ बनवत आहे, त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी पण. ज्या ड्रिंकने माझ्यावर पूर्ण चांगला परिणाम झाला आहे ती ड्रिंक तुम्हाला सांगावी म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर ही ड्रिंक मी नेहमी घेते, ती कशी घेते, ही ड्रिंक मी कशी घेते आणि त्या ड्रिंकचे काय फायदे होते आणि काय दुष्परिणाम होते हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आणि जे कोणी माझा ब्लॉग पहिल्यांदा पाहत आहे त्याने चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मी तुमच्यासोबत वेट लॉसची पावडर कशी बनवायची आणि ती कशी घ्यायची हे पूर्ण पद्धतशीरपणे तुम्हाला मी सांगणार आहे. आणि त्या पावडरसोबत मी काय काय डाएट घेते आणि माझी डाएट स्टोरी काय आहे हे तु हे तुम्हाला मी नक्की सांगेल. त्याचबरोबर मी कोणती डाएट घेते आणि काय काय मी डाएट फॉलो करते, काय काय रूल्स फॉलो करते हे तुम्हाला नक्की सांगेल. आणि हा पावडर कशी घ्यायची, कोणी घ्यायची याची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये देत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला सुरू करूया.
वेट लॉस पावडर बनवण्यासाठी लागणारे सर्व घटक हे आपल्याच किचनमध्ये उपलब्ध असणारे घटक आहे. त्यातीलच एक म्हणजे जिरे. जिरे हा अशी गोष्ट आहे जी पचनक्रिया सुधारण्यासाठी खूप मदत करते. हे मी दोन टेबलस्पून घेतले आहे. त्यानंतर घेत आहे मी ओवा. ओव्याबद्दल सांगायला गेलं तर हे पचनक्रियाच्या पन्नास टक्के समस्या एकटाच दूर करतो. त्याच पावडरमधील तिसरा घटक म्हणजे बडीशेप. तर या पावडरमध्ये आपण बडीशेप का घालतोय हे तुम्हाला माहीतच आहे. वजनवाढीचे नव्वद पर्सेंट कारण हे आहे की स्लो पचनक्रिया. आपली पचनक्रिया मंद असल्याने पचनक्रिया बरोबर होत नाही, खाल्लेले अन्न पचत नाही, त्याचे रूपांतर चरबीमध्ये होते. बडीशेपसुद्धा मी इथं दोन टेबलस्पून घेतली आहे. यानंतर धनेसुद्धा दोन चम्मच घ्यायचे आहे.
सारखी सारखी जी आपल्याला भूक लागते त्यामुळे आपण गरज नसताना सुद्धा खात राहतो, ते प्रमाण कमी होत नाही आणि कारण यामध्ये फायबर असतात, याने पचनक्रिया सुधारते, म्हणून आपण इथे धनेसुद्धा घेतलेले आहे. त्यानंतर घेणारा घटक म्हणजे जवस आहे, ज्याला आपण अलसीसुद्धा म्हणतो. अलसीमुळे वजन कमी करायला मदत होते, म्हणून मी इथं एक टेबलस्पून अलसी घेतली आहे. या सर्व घटकाचे प्रमाण तुम्ही आपल्यानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे घेतलं आहे, यामध्ये मी थोडीशी दालचिनी पण ॲड केली आहे, ज्यामुळे आपली पचनक्रिया छान सुधारेल. तर आपले इथं सगळे जिन्नस घेतले आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला कढईमध्ये मंद आचेवर तापवून घ्यायचे आहे, म्हणजे याला गरम करायचे आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर गरम करायचे आहे. याला जास्त काळं पण करायचं नाही आणि एकदम नरम पण ठेवायचं नाही, म्हणजे छान आपण याची बारीक पेस्ट करू शकेल एवढं आपल्याला गरम करायचं आहे. आपण याला एवढंच गरम करायचं की यातील सगळा ओलसरपणा बाहेर निघून जाईल, म्हणजे सगळा ओलसरपणा सुकून जाईल एवढंच गरम आपल्याला करायचं आहे. ही पावडर आपण एका डब्यामध्ये स्टोअर करणार आहोत, म्हणून यातील सगळे ओलसरपणा बाहेर निघाला पाहिजे, म्हणून याला गरम करणे खूप महत्त्वाचे आहे. आपण याला व्यवस्थित गरम नाही केलं तर यातील मॉइश्चर आप कमी होणार नाही आणि हा पावडर खराब होण्याची जास्त शक्यता असते, म्हणून याला छान मंद आचेवर गरम करून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता मी एवढंच गरम केलं आहे की त्याला मी हात लावू शकते, एवढं गरम करून घ्यायचं आहे. गरम झाल्यानंतर मी गॅस बंद केला आहे आणि सगळे जिन्नस मी आपल्या एका ताटामध्ये काढून घेईल, म्हणजे त्याला थोडंसं मी थंड करेल, त्यानंतरच मी त्याची बारीक पेस्ट करेल, म्हणून याला मी पहिले एका ताटामध्ये थंड करत आहे. हे जिन्नस पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपण याला मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. इथं मी हात लावून चेक करत आहे की व्यवस्थित गरम झाले की नाही. तुम्ही पण असे ट्राय करू शकता. छान गरम झाल्यानंतर हे बघू शकता की माझ्या अशा हातानेच ते बारीक होत आहे, एवढंच तुम्हाला गरम करायचे आहे. त्यानंतर हे सगळे घटक मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून देईल आणि त्याला छान बारीक करेल. तर इथं मी सगळे जिन्नस मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेत आहे आणि त्याला मी छान बारीक करेल. इथं मी करत आहे छान बारीक. तर मी इथे एक घटक विसरली होती, ती म्हणजे विलायची. विलायचीने फ्लेवर खूप सुंदर येतो, त्याचा सुगंधही मस्त येतो, म्हणून मी त्यानंतर त्यामध्ये विलायची पण ॲड केली. तुम्ही तुमच्यानुसार त्यामध्ये टाकू शकता.
सगळं ऑप्शनल आहे, ते तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. तर इथं झाला आपला बारीक पावडर. तर मी ते चेक करत आहे, थोडासा माझा पावडर जाडसरच लावण्यात आला आहे. तर मी याला छान गाळणीने गाळून घेईल आणि नंतर उरलेले जिन्नस पुन्हा बारीक करेल. तर इथे मी गाळत आहे छान गाळणीने. तर पाहू शकता किती पावडरसारखा खाली पडला आहे आणि जे काही राहिलं आहे ते वरती आहे, त्याला मी पुन्हा एकदा मिक्सरमध्ये लावून घेईल. तर हे झालं आहे आपला पावडर. त्याला मी छान बंद कंटेनरमध्ये ठेवत आहे, जी की आपल्याला पंधरा दिवस होईल. मी आता सध्या थोडासाच लावला आहे, त्याच्यामध्ये मी नंतर पुन्हा बनवेल, पण हे तुमच्या आयडियासाठी मी इथं दाखवत आहे. तर याला मी सीलबंद डब्यामध्ये ठेवत आहे, ज्याच्यामुळे इथं कुठलाही मॉइश्चर येणार नाही. तर ही पावडर घ्यायची कशी हे तुम्हाला मी सांगणार आहे. ही पावडर तुम्ही दोन पद्धतीने घेऊ शकता. पहिली पद्धत अशी की तुम्ही पहिले पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेऊ शकता, त्यानंतर ते पाणी ग्लासामध्ये ओतून घ्यायचं आणि ह्या ग्लासामध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार तसं तर या ग्लासामध्ये तुम्ही एक टेबलस्पून पावडर टाकून छान मिक्स करायचं आणि हे पाणी तुम्ही घेऊ शकता. ही आहे ही पावडर घेण्याची पहिली पद्धत. तुम्ही या पण पद्धतीने घेऊ शकता. तर याची दुसरी पण पद्धत आहे, जी की तुम्ही पहिले पातेल्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं, त्यानंतर त्या पातेल्यामध्ये एक टेबलस्पून पावडर टाकायची आणि छान उकळू द्यायचं. म्हणजे त्या पावडरला त्या पाण्यामध्ये छान मस्त शिजू द्यायचं. त्यानंतर ते पावडरचं पाणी तुम्ही एका ग्लासामध्ये गाळणीने गाळू शकता आणि जे काही राहिलं ते गाळणीमध्ये राहून जाईल आणि छान पाणी त्या ग्लासामध्ये राहील. हे पण पाणी तुम्ही सकाळी घेऊ शकता. तर हा आहे आपला बनवलेला पावडर. तर ही पावडर तुम्ही घ्यायची कशी, तर ही पावडर तुम्ही सकाळी चायच्या ऐवजीसुद्धा घेऊ शकता किंवा तुमचं जेवण झाल्यानंतरसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर ही वेट लॉसची पावडर कोणी घ्यायची आणि कोणी नाही घ्यायची ते तुम्हाला सांगते. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर ही पावडर तुम्ही घ्यायची नाही, पण डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्ही दोन महिन्यांनी ही पावडर घेऊ शकता, कारण यामध्ये जे काही आपण जिन्नस टाकले आहे ते आपण डिलिव्हरीनंतर खातच असतो. त्यानंतर ज्यांचं वजन मेडिकल इश्यूमुळे किंवा मेडिसिनमुळे वाढलं असेल त्यांनी तर तुम्ही ही पावडर नाही घ्यायला पाहिजे. घ्यायचीच असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून घेऊ शकता. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगाल.